मित्रांनो, बीडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवारांच्या पक्षाला धक्का दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील बीड जिल्ह्यातील नेते रमेश आडसकर यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या यांच्या पक्षात प्रवेश होणार आहे. रमेश आडसकर यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. आज संध्याकाळी पाच वाजता रमेश आडसकर आपल्या समर्थकांसह अजित पवार यांच्या उपस्थितीत प्र पक्षात प्रवेश करणार आहेत. रामेश्वर आडसकर यांची भाजप नेत्या आणि आमदार पंकजा मुंडे यांचे समर्थक म्हणून ओळख आहे. विधानसभेवेळी त्यांनी तिकिटासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्यांना माजलगावातून उमेदवारी देण्याचा शब्द दिला होता, मात्र ऐनवेळी मोहन जगताप यांना उमेदवारी जाहीर केली होती. रमेशराव यांनी एकोणावीस दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपाकडून माजलगाव मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. यात ते अवघ्या काही मतांनी पराभूत झाले होते. आडसकरांची ओळख आमदार पंकजा मुंडे यांचे निकटवर्तीय व कट्टर समर्थक म्हणून होती. रमेश आडसकर यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आहे. रमेश आडसकरांचा आज अकरा एप्रिलला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश होणार आहे. रमेश आडसकर यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी भाजपाला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर आज संध्याकाळी पाच वाजता रमेश आडसकर आपल्या समर्थकांसह अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश करणार आहेत. आमदार पंकजा मुंडे यांचे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.